साबळे.
गाव?
साबळेवाडी.
सगळे साबळेवाडीचे आहेत. काय काय विकास कामं झाले, काय बाकी?
आता हे दिसतं सगळं अण्णांचाच विकास आहे.
हां हां हां
इथं काय दुसरा कोणी नाहीच ना.
हां हां.
हाय सगळं अण्णांचेच हे काय दिसतंय सगळं.
आता बाबाजी शेठ काळे पण निवडणुकीला त्यांच्या समोर उभे आहेत, तगडं आव्हान उभं केलंय विरोधकांनी, तर याच्याकडे कसं पाहता?
नाही वाटत आव्हान काय अण्णांसाठी.
हम्म, हम्म.
अण्णांसाठी काय आव्हान आहे तेव्हा?
हां, हां. तरुणांचा कल कसा आहे?
नाही, अण्णांकाच राहणार ना. एवढी विकास कामं होत्या तिथं अण्णांका कल राहणारच ना.
हम्म, हम्म. काय मागणी केली आज आले होते?
मागणी तर काय नाही, अण्णांनी भरपूरच दिले, मागायचीच काही गरज नाही ठेवलेली.
हां, हां. बाळासाहेब साबळे, काय काय कामं झाले, काय बाकी आहेत?
झाली तेवढी एक पाण्याचं काम राहिले, आमच्या इकडं पाणी येत नाही.
हम्म, हम्म.
एवढं काम झालं की मग इकडं बाकी समजायला बिगर पानपट्टीचं पाणी आहे भुईपाटण, आम्हाला कसलंच पाणी येत नाही तिकडं.
हां. काय काय कामं झाले सांगू शकाल का?
राम राम.
कामं झाली, रोडची कामं झाली, मंदिराचं काम झालं, कामं मस्त कामं केली त्यांनी आमदार साहेबांनी.
हां, हां. काय आता निवडणूक आहे, कसं पाहताय निवडणुकीकडं?
निवडणूक आता समजायची येत्यात हे जात्यात, पण आता त्यांची भावना.
दिलीप अण्णा मोहिते पाटील विरुद्ध बाबाजी काळे अशी फाईट होणार आहे. कल कोणाकडे आहे साबळेवाडीचा?
आमदाराकच.
आमदार कोण?
दिलीप अण्णा मोहिते पाटील.
अण्णांचं कसं प्रेम राहिले या गावात?
अण्णांची ह्या गावात आहे ना भरपूर प्रेम राहिलं आणि अंबिका मातेप्रमाणे ना ते अंबिका मातेला यायचे म्हणजे यायचेच आणि ते असे प्रेम राहिलं की अण्णांना पहिल्यापासून सरपंच असो, ग्रामपंचायत सदस्य असो, हे असो, कुणी पण आपले असे बारीक मुलं असो, हे असो, अण्णांना लय प्रेम असायचं त्यांना. आणि अण्णा आले ना की सगळे धावायचे.
हम्म.
त्याच्यामुळे ना अण्णांचं प्रेम आहे ना पहिल्यापासून राहिलेलं आहे.
आता ते निवडणुकीला सामोरे जात आहेत, कसं पाहता?
हां. आता निवडणुकीला सामोरं जातात ना, हे सगळे पाठिंबा आहे. लहान मुलं असो कोणी असो, जे निवडणुकीला जे आहे एकदम समजा ज्याला मत द्यायचे ना तो पाठीमागं आहे आणि लहान मुलं पण पाठीमागं आहे. त्याला मतदानाचा अधिकार नाही तो सुद्धा पाठीमागं आहे आणि ज्याला मतदान अधिकार आहे ना तो सुद्धा पाठीमागं आहे.
जलमतदानाचा अधिकार आहे. हम्म, हम्म, हम्म.
आणि पूर्णपणे लढत लढत अशी होईल की एक तटस्थ पण होईल ना, सांगता येणार नाही की अण्णा आहे ना, अण्णा भरपूर मतांनी निवडून येईल.
कशी लढत होईल, काय वाटतं? भरपूर मताने.
हां.
दिलीप साबळे, साबळेवाडी.
गाव? साबळेवाडी.
हो.
काय काय विकास कामं झाली आहेत, काय बाकी?
अण्णांनी पहिल्यापासून आमची ज्यावेळेस परिस्थिती म्हणजे गावाची बी कमकुवत होती, पण त्यावेळेस अण्णा ज्यावेळेस इलेक्शन पहिल्या वेळेस लढत होते त्यावेळेस आमच्या मंदिराचं काम झालं होतं पायऱ्यांचं.
हम्म, हम्म,
त्यावेळेस आम्ही गावामधून वर्गणी काढून मंदिराचं काम केलं. पण त्यावेळेस अण्णांनी आम्हाला आहे ना सिमेंटचं अख्खं म्हणजे आमदार नव्हते त्यावेळेस त्यांनी आम्हाला सहकार्य केलं अण्णांनी.
हम्म, हम्म, हम्म,
आणि त्यानंतर आम्हाला आज तर आमदार झाल्याच्यानंतर कुठलंही काम सांगितलं, रस्ते असो, पाण्याचा प्रश्न असो किंवा कुठल्याही घाट भरवायचा आहे, घाटाचं परमिशन काढायची किंवा काय बैलगाड्या शर्यतीचा विषय असो, अण्णांनी यांचा आम्हाला साबळेवाडीला भरपूर असं सहकार्य पहिल्यापासून आहे.
हम्म. बैलगाडी. हम्म, हम्म.
त्यामुळे आमचं साबळेवाडी गाव आहे अण्णांच्या मागं पहिल्यापासून निश्चितपणे आहे.
किती टक्के मतदान आहे?
आज तरी 800, 750, 800 मतदान साबळेवाडीमध्ये आहे टोटल.
टोटल. काय लीड काय असेल?
अण्णाला नक्कीच लीड आहे ना. यामधलं नाही झालं तर 20-25% बाद होऊ शकतं, नाही तर भरपूर मतदान, असं भरघोस मतदान अण्णाला होऊ शकतं.
त्यांच्या विरोधात बाबाजी शेठ काळे आहेत महाविकास आघाडीचे, शिवसेना उबाठा गटाकडून, तर याच्याकडे कसं पाहता?
हां, नाही, आता ते नवीन उमेदवार आहेत, अजून त्यांची अजून साबळेवाडीमध्ये कुठलेही काय कामं नाही आहेत. आता नवीन उमेदवार असल्यामुळं का आमचं त्यांच्याशी काय जास्त संपर्क नाही आहे पण, त्यामुळं काही सांगता नाही ना त्यांचं.
हम्म, हम्म, हम्म. पण त्यांना थोपवण्यासाठी सगळे विरोधक एकत्र झाले, याकडे कसं पाहता?
नाही, विरोधक एकत्र जरी झाले तरी आपण इथं तरी साबळेवाडीमध्ये अण्णांनाच लीड राहील.
वर्षाताई बिजू साबळे, मी साबळेवाडी गावची ग्रामपंचायत सदस्य आहे. आमच्या गावामध्ये अण्णाला भरपूर रिस्पॉन्स आहे. आमच्या गावामध्ये अण्णांचे भरपूर कामं झालेले आहे, त्याच्यामुळे आमचा सगळ्यांचा सहभाग अण्णांसाठी आहे आणि अण्णांना हे यश मिळणंच अशी मला.
साबळेवाडी गावासाठी काय कामं केलीत, काय बाकी?
साबळेवाडी गावासाठी आत्ता महिन्यापूर्वी अण्णांनी आमच्या अंबिका मातेच्या देवस्थानला क जातीचा दर्जा मिळाला. आमच्या गावामध्ये निर्मलाताई पानसरे अण्णा यांच्या दोघांच्या समवेत रस्ते झाले चांगले आणि आम्हाला प्रत्येक वेळेस पाटाचं पाणी हे अण्णांमुळेच येते. आमच्या शेतकरी आज सुखी आहे तर अण्णांमुळेच आहे.
खरं तर आमदार ज्या सरकारमध्ये आहे त्या महायुती सरकारनं लाडकी बहीण योजना आणली, प्रत्येक महिलेला 1500 रुपये प्रत्येक महिन्याला देत आहेत, तर या योजनेबद्दल काय सांगाल?
महिला या योजनेबद्दल आहे महिलांना 1500 रुपये मिळतात. हे महिलांसाठी एकदम आनंदाची गोष्ट आहे आणि इथून पुढं पण हे महिलांना अधिक महायुतीचे सरकार आले तर अजून वाढ होणार आहे 2100 रुपये आणि हे व्हायलाच पाहिजे.
महायुतीचं सरकार आलं तर अजून पैसे वाढणार आहेत, 2100 रुपये होणार आहेत.
हां.
व्हायलाच पाहिजे.
हो,
कशा पद्धतीने प्रचार सुरू आहे, काय रिस्पॉन्स मिळतोय?
खूप छान हे चालू आहे प्रचार, रिस्पॉन्स खूप चांगला आहे.
हां हां.
हो, महिला भगिनींचा तर खूप छान आहे अजून.
महिला भगिनींचा रिस्पॉन्स कसा? हां हां.
हो.
खरं तर 2024 निवडणूक सुरू आहे, दिलीप अण्णा मोहिते पाटील महायुतीचे उमेदवार आहेत, तर विरोधक पण त्या ठिकाणी दंड थोपटून आहेत, तर कशी लढत होईल, काय वाटतं?
युतीचं तर युतीमुळं चांगलाच रिस्पॉन्स मिळतो आहे त्यांना आणि दिलीप अण्णा मोहिते पाटलांचं खरं तर काम चांगलं आहे आणि जाणकार नेता म्हणून त्यांच्याकडं पाहिलं जातं.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे त्यांनी आता सतत एक 15-20 वर्ष यापूर्वी काम केलेलं आहे, त्यामुळं त्यांना काय अडचण येणार नाही, सरळ निघतील आणि त्यांना पुढे जाऊन मंत्रिपदाचा दर्जाची आमच्या युतीमध्ये मी तालुका उपाध्यक्ष आहे भारतीय जनता पार्टीचा, तर आमच्या युतीमध्ये त्यांना पुढे जाण्याचा म्हणजे मंत्रिपदाचा चान्सेस आहेत, त्यामुळं तालुक्याचा भरपूर विकास होईल असं वाटतंय, नाही का?
राष्ट्रवादी भाजप. हां. महाविकास आघाडीचे सगळे एकवटले त्यांचा हा हे रोखण्यासाठी, तर याबद्दल काय सांगा?
काय नाही, आता हे आहेत हे बरोबरच आहे, हे चाललेलं आहे हे बरोबर आहे.
हां, हां, हां.
आता सगळे युतीमध्ये असल्यामुळं होईल.
हां, हां.